संतोष दातार आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी या. चला, पैलवानांना पुढे कुस्तीसाठी जायचं आहे.
सागर खांदवे साहेब आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. राकेश मोजे आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. मुन्ना झुंझुरके पैलवान यांनी हिंदू गर्जना कुस्ती स्पर्धा गाजवली.
चला, आले का?
शिंचेची तालीम मुळशी केसरी
आयुष आयुष आला का आतमध्ये? आयुष संतोष दातार पाच हजार रुपये.
सौरभ इगवे नाव आहे, इंटरनॅशनल पैलवान आहे.
सौरभ इगवे.
अर्जुनवीर काकासाहेब पवार यांचा पट्टा तो.
प्रदीप दादा सातव यांचे या कुस्तीसाठी एक हजार रुपये. संतोष शेठ जाचक, विजूभाऊ जाचक यांच्या वतीने देखील एक एक हजार रुपये.
हे देश कार्य, हे राष्ट्र कार्य, हे समाज कार्य, काय कुस्त्या घेतलेल्या आहेत.
हे पहा, स्वप्नील काशीद आलाय का? स्वप्नील काशीद, अविनाश गावडे, सचिन मुळे, तुषार सोनवणे,
पैलवान शुभम शिंदाळे तयार हा.
आकाश दुबे आणि आशुतोष भोंडवे पहिलवान ताबडतोब आखाड्यामध्ये या.
तात्या तात्या ही मंडळी ती खाली बसवा नाही, पलीकडल्या साईडची पण पलीकडल्या साईडची माग मंडळी बसल्या एवढी खाली बसवा सगळी, सगळ्यांना खाली बसवा, बसा खाली सगळी.
एक मिनिट, इकडे लक्ष द्या. पैलवान पैलवान गणेश कुंकुले हात वर करा. पैलवान मुन्ना झुंझुरके हात वर करा. ही कुस्ती संतोष शेठ दातार आणि त्यांचे चिरंजीव आयुष संतोष दातार यांच्या वतीने पंच्याहत्तर हजार रुपयावरती प्रस्तुत करण्यात आलेली होती.
राहुल शेठ,
आशुतोष कुस्ती सुरू करून घ्या.
राहुल शेठ इकडली इकडली बसा खाली.
पैलवान अविनाश गावडे विरुद्ध स्वप्नील काशी अशी कुस्ती होती.
महेंद्र शेठ वाले यांचे दोन हजार रुपये, पाच हजार रुपये,
श्रीनाथ गोरे स्वप्नील काशीद
तीन आणि दोन पाच हजार.
पांडा भाऊ.
गैरहजर असल्यामुळे श्रीनाथ गोरेला अभिदादाने बोलवलेला आहे.
निखिल वाले यांचे दोन हजार रुपये,
एक काटा कुस्ती लावलेली आहे. दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. श्रीनाथ गोरे या.
लखन शेठ वाले यांचे पाच हजार रुपये मुन्ना झुंझुरके यांच्या कुस्तीवर. हे पहा, आखाड्यामध्ये महिलांची शेवटची कुस्ती सुरू आहे. ती कुस्ती सोनाली मंडलिक विरुद्ध आकांक्षा नलावडे. ही कुस्ती मीना काकी संजय अप्पा सातव पाटील यांनी एक्केचाळीस हजार रुपये इनामावरती प्रस्तुत केलेली आहे. त्या कुस्तीसाठी रेफरी म्हणून मस्के पैलवान काम पाहत आहेत. वा, सुंदर कुस्ती मैदानामध्ये सुरू आहे. वा, सुंदर टाळ्या झाल्या पाहिजे पैलवानासाठी.
आकाश.